मुंबईतील धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारा रस्ता प्रकल्पातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या आणि वांद्रे वरळी सागरी सेतूला जोडणाऱ्या पुलाचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आलं. मरीन ड्राईव्ह ते वांद्रे हा किनारी रस्ता टप्प्याटप्प्यानं सुरू करून आज सागरी सेतूला जोडण्याचं महत्त्वपूर्ण काम झालं आहे. यामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे हा प्रवास आता केवळ दहा ते बारा मिनिटात पूर्ण होणार आहे. हा प्रवास सुखकर आणि जलद होणार असून यातून इंधनाची आणि वेळेची बचत होईल आणि प्रदूषण कमी व्हायला मदत होईल, असं मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
सी लिंकला हे जोडतोय, यामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे सी लिंक हा प्रकल्प लोकांना मोठा दिलासादायक आहे आणि यामध्ये जे पाऊण तास एक तासाचं अंतर फक्त दहा मिनिटांमध्ये हा प्रवास लोक करतील. याच्यामुळे लोकांचा वेळ वाचेल, इंधन वाचेल, प्रदूषण कमी होईल आणि लोक आपल्या घरी लवकर पोचतील, कार्यालयात लवकर पोचतील, त्यांची एफिशियन्सी वाढेल, कामाची गती वाढेल आणि घरी देखील ते जास्त वेळ देऊ शकतील. त्यामुळे मुंबईमध्ये हा कोस्टल जो आहे हा गेम चेंजर प्रकल्प या ठिकाणी पुढे पुढे जातोय.
याचप्रमाणे वर्सोवा ते विरार असा प्रकल्पही प्रगतीपथावर आहे. यामुळे मरीन ड्राईव्ह ते वर्सोवा हे अंतर केवळ चाळीस मिनिटात पूर्ण होणार असून पुढे पालघरपर्यंत हा प्रकल्प नेण्यात येणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. प्रस्तावित वाढवण बंदराला देखील या प्रकल्पाचा फायदा होणार आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थानं किनारी रस्ता प्रकल्प मार्गी लागला, कोळी बांधवांचा प्रश्नही मार्गी लावण्यात आला आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
शंभर टक्के केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे महायुतीचं हे श्रेय आहे असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की याच्यामध्ये ज्यावेळी उद्धवजींचं सरकार होतं त्यावेळी आमचे कोळी बांधव त्यांच्याकडे गेले होते की याचा स्पॅन वाढला पाहिजे, कारण आमच्या बोटी जाऊ शकत नाही. त्यांनी नकार दिला, पण आमचं सरकार आल्यानंतर पहिल्याच बैठकीत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी त्याला मान्यता दिली. अनेक आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की याच्यामुळे थोडा वेळ जास्त लागेल. आम्ही सांगितलं तो जास्तीचा वेळ वेगाने काम करून आपण कव्हर करू, पण यांचा प्रॉब्लेम ॲड्रेस केला पाहिजे आणि तो ॲड्रेस झाला आणि आज हे काम पूर्ण झालेलं आहे. दुसराही स्पॅन हा लवकरच सुरू होणार आहे.
मुंबई किनारी रस्ता प्रकल्प दक्षिण अंतर्गत चौपाटी ते वरळी ही मार्गिका आणि वांद्रे वरळी सेतू यांना दक्षिणेकडे जोडणारी ही मार्गिका आहे. यामुळे उपनगर ते दक्षिण मुंबई दरम्यानचा प्रवास थेट आणि अधिक जलद व्हायला सहाय्य मिळणार आहे.